नमस्कार, Sangeeta Recipesमध्ये स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आज आपण इथे पनीरची नवीन भाजी बनवणार आहोत. मी अगोदर पण पनीरची रेसिपी टाकलेली आहे, पण ही थोडी वेगळ्या प्रकारची भाजी एकदम टेस्टी बनते. तर ही रेसिपी आपण बनवून बघूया. तर इथे बघा, मी 200 ग्रॅम पनीर घेतलेले आहे, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे उभा, आणि 2 छोटे छोटे टोमॅटो उभे कापून घेतलेले आहेत, आणि इथे 2 मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची. इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आता पनीरची भाजी पॅनमध्येच करणार आहोत. इथे मी तेल टाकलेलं आहे. इथे मी जिरे टाकत आहे 1 चम्मच. कांदा टाकणार आहे त्यामध्ये. आता मी मिरची टाकणार आहे. बाकीचे मसाले तर मी दाखवणारच आहे, गरम मसाला वगैरे. हे कांदा आपण छान भाजून घेऊया. आणि आता आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो कांदा हे छान फ्राय होऊ देणार आहोत आपण आता. इथे आपण थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, आता ती घालून घेणार आहोत. इथे मी तेल घालून घेतलेलं आहे, अजून एक पळी. गॅस थोडा फास्ट करूया.
खूप सोपं आहे आणि जास्त काही साहित्य लागत नाही, काही जास्त भाजायची गरज नाहीये
आणि खूप टेस्टी होते भाजी पनीरची.
तुम्ही घरी नक्की बनवून बघा. आपल्या रोजच्या साहित्यातलं साहित्य यायला लागतं, म्हणजे कांदा, टमाटर, कोथिंबीर.
आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर
तुमच्याकडे असेल तर तुम्ही जिरे पावडर टाकू शकता.
आणि हा 1 चम्मच गरम मसाला. तर आता कांदा आणि टोमॅटो याच्यामध्ये छान फ्राय झालेले आहे. यामध्ये पनीर घालणार आहोत.
याला छान मिक्स करायचं आहे, पनीरचे तुकडे होऊ द्यायचे नाहीयेत.
आणि आपण यामध्ये आता थोडंसं पाणी घालणार आहोत किंचितसं, आणि याला 2 मिनिट झाकून ठेवणार आहोत. आता आपण इथे झाकण ठेवलेलं आहे आणि आपण याला आता 2 मिनिट शिजून देणार आहोत. पनीर लगेच शिजते. हे बघा, आता इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि आता आपलं पनीर छान बनलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण वरून कोथिंबीर घालणार आहोत. तर बघा, तयार आहे इथे आपली पनीरची भाजी. तुम्ही अशी भाजी घरी बनवून बघा. आता आपण हे एका याच्यामध्ये काढून घेणार आहोत.
प्लेटमध्ये सर्व करतोय ना.
तर बघा, इथे तयार आहे आपली पनीरची भाजी. हे आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.